राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात पिकअप आणि ट्रॉलरची धडक ट्रॉलर चिखलात रुतला चालक स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन नवापूर शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर होंडा शोरूम जवळ मंगळवारी रोजी दुपारी भीषण अपघात झाला यात पिकअप वाहन क्रमांक जी जे सव्वीस टी शहात्तर पंधरा आणि ट्रॉलर क्रमांक एन एल शून्य एक ए दहा त्र्याहत्तर यांच्यात जोरदार धडक झाली अपघात इतका भीषण होता की दोन्ही गाड्या अक्षरशः चेंदा बिंदा झाल्या होत्या मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात पिकअप वाहनाच्या चालकाला गंभीर दुखापत झाली असून त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे त्याच्या प्रकृतीबद्दल अधिक माहिती अद्याप उपलब्ध नाही अपघातानंतर ट्रॉलर रस्त्याच्या बाजूला असलेल्या चिखला तुरतून फसला होता दरम्यान अपघातानंतर पसार झालेल्या ट्रॉलरचा चालक स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला आहे अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती रस्त्याच्या बाजूला चिखलात रुतलेल्या पिकअप वाहनाला रस्त्यावरून बाजूला केले या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे पुढील कार्यवाही सम्राट व्ही सेवन न्यूज साठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट